नमस्कार, मी सुवर्णा आपल्या SSD Marathi ब्लॉगमध्ये स्वागत करते आणि सर्वांना शुभ संध्याकाळ. आणि हा संध्याकाळचा कार्यक्रम असणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. माझ्या आईच्या वडिलांचा 75वा बर्थडे सेलिब्रेशनसाठी हे आम्ही आज बाहेर आलो आहे हॉटेलवरती. तर हा आजचा ब्लॉग हा पूर्ण तिथलाच असेल व्हिडिओ. तुम्ही हा नक्की अमृत महोत्सव हा मोठा सण असल्यासारखाच म्हणजे आहे एखाद्या माणसाच्या जीवनात, आणि असंच शतक महोत्सवसुद्धा साजरा हो हीच प्रार्थना आम्हा सर्वांची.
इकडे
आजच्या या दिवशी त्यांना मंगलमय शुभेच्छा त्यांना, माझ्या आजोबांना. चला तर मग आता आपण सर्वजण हॉलमध्ये प्रवेश करूया. माझी आई, माझी वडील, माझा नवरा आणि भाऊ आम्ही सर्वजण एकत्र आलो आहे आणि आता आम्ही हॉलमध्ये प्रवेश करतो आहे, जो आम्ही हॉल बुक केला होता त्या. तर ही माझी बहीण आहे, मावस बहीण.
चल लागली आल्या आल्या.
खूप दिवसातून भेट झाली.
ही आमची बहीण, आमची बहीण, आमची बहीण.
कशी रुसले बघा ही.
आई आबांनी पुढे यायचं आहे. सर्वांनी उभं राहून त्यांच्यावरती फुलवृष्टी करायची आहे आणि जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आयुष्याच्या या पायरीवर तुमच्या स्वप्नांना बहर येऊ दे आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ दे.
पक्या माझा व्हिडिओ मोबाईल घेऊन व्हिडिओ काढायला काय करतो? कॉल घे, कॉल आहे व्हिडिओ काढायला.
याच आहेत आमच्याकडून आणि तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे आणि तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे. आज आमच्या आबांचा 75वा वाढदिवस येथे साजरा केला जाणार आहे आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि पुन्हा एकदा पूर्वक शुभेच्छा. आयुष्याच्या प्रत्येक पायरीत यशाच्या शिखरावर बनून मोती शिंपल्यातील पडावे तुम्ही, बनून मोती शिंपल्यातील पडावे तुम्ही. आता आई आबांना 75 दिव्यांनी औक्षण केले जाणार आहे. त्यानंतर केक कट केला जाईल व आई आबा एकमेकांच्या गळ्यात हार घालणार आहेत. सर्वांनी असा राऊंड करून त्यांना ओवाळायचे आहे, त्यांचे औक्षण करायचे आहे. आबांना आमच्या आज 75 वर्ष पूर्ण होऊन 76 वर्ष लागणार आहे, याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन व वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा.
काय हो आबा, आबाला काय पाहिजे बघ.
सर्वांनी हात सर्वांनी आता एक गोष्ट करायची आहे, सर्व करणार ना, हो की नाही? सर्वांनी हात वरती करा.
सर्वांनी हात टाळ्या वाजवा.
आई आबांसाठी जोरदार हात वरती करून टाळ्या वाजल्या पाहिजे. धन्यवाद आई आबांना, इतक्या छान पद्धतीने तुम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या याबद्दल.
आवश्यक रे
आता थोड्याच वेळात आई आबा
मला व्हिडिओ कसं जाते सगळी माणसं.
थोडे तिकडून जा ना पलीकडून. इथं स्टेजवर जा ना.
पक्याला घे म्हणलं तर मला बघत बसले.
माणसं आपलीच आहे ती, जा.
बावळट आहे पक्या.
तर त्यांचे 75 दिव्यांनी ऑक्शन इथे पूर्ण झालेले आहेत.
पक्या
देव तुम्हाला इतके सुखी ठेवू दे, इतके सुखी ठेवू दे की बासच.
पक्या मामाला किरा मामाला म्हणा व्हिडिओ कर.
आता आई आबा स्टेजवर येणार आहेत.
किरा मामाला म्हणा व्हिडिओ कर.
किरण मामा व्हिडिओ काढ.
आई आबांनी स्टेजवर यायचे आहे. तुमच्या आयुष्यात दुःखाची सल नसावी, सुखाने भरलेली नेहमीच ओसर असावी, सुखाने भरलेली नेहमीच ओसर असावी. आई आबा तुम्ही बसून घ्या. माझे सर्व सुख तुम्हाला लाभो आणि तुमचे सर्व सुख मला लाभो.
ही पण धर. कशाला? हे आकाश बी धर बाबा. ए बाबा धर की तू मोबाईल.
देवाने तुम्हाला असेच आनंदात ठेवा असे आम्हाला वाटते.
राहू दे सर, हे काय चालत नाही दिसत रे. किती की ते तुझ्या मोबाईल मध्ये घेतलंय मी, तेच घेतो तिकडं परत आकाला देतो मी.
मी आई आबांचा थोडक्यात इथपर्यंत सर्व मुली आता आई आबांना औक्षण करत आहेत. यानंतर त्यांचा मुलगा त्यांचे औक्षण करणार आहे. त्यांची सून आणि मुलगा त्यांचे इथे उपस्थित राहायचे आहे. त्यांच्याकडून देखील औक्षण करून घेणार आहेत. हा कार्यक्रम त्यांच्यासाठी खूप छान आणि असा छान आणि छान पद्धतीचा झालेला आहे असं म्हणू शकतो आपण. हे त्यांचे अमृत महोत्सवी वर्ष आहे. आता त्यांचा मोठा भाऊ त्यांचे औक्षण करून घेणार आहे. तुम्ही त्या बाजूला.
अण्णाला इकडे उभा कर की.
थांब की जरा, त्यांच्या दोघांचं घेणार आहे,
यानंतर त्यांचे मोठे भाऊ त्यांचे औक्षण करून घेणार आहेत.
सगळे उभा राहून काढतात मी.
त्यानंतर ते 3 लेयरचा केक कट करून घेणार आहेत.
अगं ऑप्शन घेऊन ये. नको अगं, लय नंबर लागतो की आपण गेलो का नाही.
हा एक मिनिट, ए चल चल ना.
पटकन आवरायचं आहे. लवकर उपस्थित पुढे व्हायचं आहे. यानंतर सर्वांनी फोटो काढून घ्यायचे आहेत आई आबांसोबत. सर्वांनी येऊन आई आबांसोबत फोटो काढून घ्यायचा आहे.
नाही माहिती.
यानंतर केक कट केला जाईल व आई आबा एकमेकांच्या गळ्यात हार घालतील.
पिन केल्यामुळं पदर लय बारका काढला.
काय काय
त्यांची नातवंडे यानंतर फोटो काढणार आहेत त्यांच्याबरोबर. त्यांची सर्व नातवंडे त्यांच्याबरोबर फोटो काढणार आहेत.
आमची बी आली.
आणते तेच पण.
तुझी बायको किती तयार झाली.
नव्हती
आके
जावर जावर थांब जरा.
फोन कुठे ठेवला?
का होती नेट ठेव.
नाही होय.
व्हिडिओ नाही आबाच्या कामात काय
व्हिडिओच की.
बर.
काढा.
हनुमंत काका आणि राम काका यांनी पुढे यायचं आहे व त्यांच्या व काकींनी देखील पुढे येऊन आई आबांसोबत फोटो काढून घ्यायचा.
गळ्यातलं काढा, गळ्यातलं काढा म्हणून.
त्या फुग्यापाशी जाऊन उभं राहा, तुझा एक फोटो काढ. जा तू. फोटो काढायचा आहे आबाचा. आबाचा फोटो काढायचा आहे, आबाचा फोटो काढायचा आहे. ओळखलं काय? कशा पाहिजे काय बहिणीला बघतोय, बघते बघते बघते. मासे. तोंडाकडे बघते, तिकडे बघते, तोंडाकडे. का रे? ठेव खाली.
यानंतर खंडू काका आणि त्यांच्या काकी पुढे यायचं आहे फोटो काढण्यासाठी.
वरती जा. जा वर.
शिजू शिजू खाली बा किती.
या साईडला उभं राहा.
फोटो सेक्शन झाल्यावर आपण केक कट करून घेणार आहोत.
अगं माझा आहे ते आणि दिलाय. मला वाटलं ते ताट धरलं.
तिघांनी पण एकाच.
आगे तिथे बाजूला ठेव. पोरं पण काढायला लागले फोटो आल्यापासून.
करगणी
यानंतर
करगणीच्या आजी.
करगणीचे आजी आजोबा यांनी पुढे यायचं आहे फोटो काढण्यासाठी.
अगं नाव घे घे म्हणा तिला, नाव घे घे म्हणा. महालक्ष्मी आहे तशी का उभं राहते काय?
पदर पडतोय.
आकडूनच ठेवलंय.
असू दे
यानंतर हनुमंत काका आणि काकी यांनी पुढे यायचं आहे फोटो काढण्यासाठी.
मामी आले नाही तर काय पार
यायचं आहे. त्यानंतर संगीता आत्या व काका व मामांनी इथे पुढे यायचं आहे फोटो काढण्यासाठी. तर आई आबांचा आज 75वा वाढदिवस इथे संपन्न होत आहे. याबद्दल
मामाचा उपास आहे. हसू नका मामी.
यानंतर माझ्या मावशांनी पुढे यायचं आहे आणि आई आबांबरोबर फोटो काढायचा आहे.
तुमचा नंबर कधी जायचा आहे वर? हा, आमचा नंबर सगळ्यांचं झालं. गिफ्ट आणली की सगळे आपण आणलं.
शशिकांत काकांनी देखील पुढे यायचं आहे फोटो काढण्यासाठी.
तनू गौरे, आमच्या फोटोचं काढायला लागले ना तू आम्ही काय गिफ्ट तुम्ही काय आणले गौरे?
यानंतर मगदुम काका आणि मावशी यांनी पुढे यायचं आहे फोटो काढण्यासाठी.
तुम्ही काय आणले? आम्ही प्रेम आणले, पण आम्ही देत नाही. तुला द्यायची असते. राहू दे मग, आम्ही पण नाही देत. नुसतं फोटो काढते.
यांनी यायचं आहे फोटो काढण्यासाठी.
हात खाली की मावशी.
यानंतर शंकर काका आणि काकी यांनी पुढे यायचं आहे फोटो काढण्यासाठी.
ट्रायपॉड आहे का छोटा मोबाईल लाव? मोबाईल ट्रायपॉड आहे का? ट्रायपॉड लावायला. सगळ्यांची लईच झाले.
यानंतर त्यांची नातवंड येणार आहेत पुढे फोटो काढायला. गौरी वहिनीने पुढे यायचं आहे आणि दादा सोबत फोटो काढायचा आहे. गौरी वहिनीने पुढे यायचं आहे आणि दादा सोबत फोटो काढून घ्यायचा आहे.
तनु बोलवते. ए.
फोटो काढून घ्यायचा आहे सर्वांनी. यानंतर केक कट केला जाणार आहे.
हा, समोर आहे. चला, नेक्स्ट.
दादा तन्नू हा पोरगा घेऊन जा म्हणा. तर इकडे जा की. दादा काढायला की परत, काढेल की परत दाद्या, दाद्या काढेल की परत.
गौरी वहिनीच्या कडून
नको तन्नू नको.
क्यूटसा फॅमिली फोटो दिलेला आहे.
खाली तिकडून ये की पुरी ग, पडायचंय का?
इथं इथं पुढे ये, पुढे ये, समोर इथं. इथं उभा राहा.
हा समोर बघ आता. ए तनु मोर बघ.
यानंतर आई आबा केक कट करणार आहेत. आई आबा आता केक कट करणार आहेत. आबांच्या बहिणींनी पुढे यायचं आहे केक कट करण्यासाठी.
सौर्य तू गेलती का? जाऊन गणू जागी, गणू का नाही गेला का?
तर आई आबांना आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आहोत. आई आबा आता केक कट करणार आहेत. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday, happy birthday
bar bar दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये दिन Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
काय झालं रे? उघड उघड. अजून एक, अजून एक.
फुका फुका आवडतो
फोटो काढायचं कोण राहिलं नाही का? अजून एकदा चेक करा बाबा नो.
झालं की बंद करायचं तर ती करत बसते. झालं की बंद करायचं.
या कार्यक्रमासाठी आमंत्रित केल्यानंतर आलेल्या सर्व पाहुण्यांचे, मित्रपरिवारांचे आणि वेळात वेळ काढून आलेल्या सर्व मंडळींचे कोळेकर परिवारातर्फे सहर्ष स्वागत आहे आणि स्वागताबरोबरच तुमचं आभारी आहेत. आबांच्या या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आलेल्या सर्व पाहुण्यांचे मी पुनश्च एकदा स्वागत करतोय आणि आबांना या सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आबा, आणखी पुढं तुमचं आयुष्य असंच दीर्घ आयुष्य तुम्हाला लाभो ही माझ्यातर्फे आणि आपल्या सर्वांच्यातर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आपण सर्वांनी यानंतर जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे आणि नंतरच कुणीही जेवल्याशिवाय जायचं नाही आहे. बाहेर जेवणाची तयारी झालेली आहे. Thank you, धन्यवाद. एक मिनिट, आमचे साडूभाऊ थोडंसं आपल्याशी मनोगत व्यक्त करणार आहेत, त्यांनी ते करावं असं ते मी त्यांना विनंती करतो. Shashikant Kolekar, MPhil PhD with SET NET असे आमचे साडू आहेत, त्यांनी थोडंसं मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना घाई झालेली आहे, पण मी एकच मिनिटामध्ये माझं मी मनोगत थांबवतो आहे. मी प्राध्यापक डॉक्टर शशिकांत कोळेकर आज आपल्या सांगली जिल्ह्याचे सुपुत्र निवृत्ती कृष्णा कोळेकर यांचा आज एक विशेष दिन आहे, महाराष्ट्र दिन आहे आणि कामगार दिन आहे. या दिवशी त्यांना जन्म लाभलेला आहे. त्यांनी उत्तम पद्धतीने संसार केलेले आहे. त्यांच्या आयुष्याची 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत. ते बुद्धिमान आहेत, शक्तिमान आहेत, सौंदर्यवान आहेत, धनवान, दानवान, नेतृत्ववान, कर्तृत्ववान आहेत आणि त्यांनी उत्तम पद्धतीने संसार करून त्यांच्या वयाची 75 वर्ष त्यांनी पूर्ण केलेले आहेत. या 75 वर्ष पूर्ण केल्यानंतर उरलेल्या आयुष्यामध्ये त्यांना सुख, शांती, समाधान, ऐश्वर लाभो हे मी आपल्या सर्वांच्या वतीनं आणि आमचंही आडनाव कोळेकरच आहे, तर आमच्या सर्व कोळेकर कुटुंबियाच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मी फक्त महाराष्ट्र दिन आहे आज, आपला महाराष्ट्र राज्य स्थापना झालेली आहे आणि फक्त एकच कडवं त्यांच्यासाठी मी म्हणतो आहे. आपलं राज्यगीत आहे महाराष्ट्राचं. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र.
अहो आबा आबा, एकच आबांच्या हातातला घे काढून.
गडबड.
हा.
टाळ्या वाजवायच्या आहेत सगळ्यांनी.
या सोनेरी क्षणासाठी तुम्ही सर्वजण वेळात वेळ काढून भरपूर लांबून बरीच लोक आलेले आहेत. आम्ही दिलेल्या आग्रहाच्या निमंत्रणाला सर्वांनी मान दिलेला आहे, त्याबद्दल पुनश्च एकदा सर्वांचे आभार मानतो. तुम्ही असंच आमच्यावरती प्रेम करत राहावं अशी एक सदिच्छा व्यक्त करतो आणि हा आमचा छोटासा कार्यक्रम इथं संपतोय.
समोर सरळ आरडे आबा समोर वा.
संधा इकडे या, इकडे तू. त्या श्रीजूचा ही काढू द्या.
ठीक आहे. अरे फोटो काढायचा आहे तुमच्या काय तर खाशील त्यातलं खा, काढून खा.
ए अण्णा, अरे घरी चल ना. 5-10 मिनिटात जायचं लगेच आवरून. नुसतं केक कापायचं आहे, बाकी दुसरं काय काम नाही. घरी आमच्या
त्यांचा वाढदिवस आहे हनुमा.
नाही केला वा, थांबलो तुम्ही येणार सगळी म्हणून थांबलो आम्ही.
आ?
सगळं तयार आहे नुसतं जाऊन केकच कापायचा आहे. चल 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 चल.
चल बस.
ए वाघ.
असू दे ना, व्हिडिओ मध्ये चालेल ना? युट्यूबच्या व्हिडिओ मध्ये चालेल ना? हा, घेतली? कधी घेतलं? परत काढलंय का? सगळं घेतलंय हो.
मग कोण माहिती? अगं पण हे कोण आहे तुला माहिती आहे का? काय अगं अवघड आहे तुझं काम बरं का आता मग. कसं असं?